तर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचं नाव आहे श्री सरस्वती शि शिक्षण समिती, जानेफळ, तालुका मेहकर, जि डिस्ट्रिक्ट बुलढाणा. श्री सरस्वती शिक्षण मंडळ, जानेफळ, मेहकर, डिस्ट्रिक्ट बुलढाणा या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा, आता एकूण मराठी मीडियमसाठी अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते पाचसाठी एक जागा आहे. T E T C T E T paper एक पास पाहिजे. आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा आणि आवश्यक शैक्षणिक पात्रता एच एस सी बारा. नंतर माध्यम आहे शिकवण्याचं मराठी ऑल सब्जेक्टसाठी. नंतर आहे मराठी ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ मॅथमॅटिक्स सायन्ससाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता डिप्लोमा, एक जागा आहे. टी ई टी पेपर दोन math science, C T E T paper दोन मॅथ सायन्स. नंतर ग्रॅज्युएट टीचर नऊ ते दहा मॅथमॅटिक्ससाठी आहे. याच्या दोन्ही दोन्ही क्वालिफिकेशन क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन आणि एक जागा आहे. नंतर मराठी हायर सेकंडरी टीचर मराठीसाठी लँग्वेज मराठी हिस्ट्री एक जागा आहे. नंतर हायर सेकंडरी टीचर लँग्वेज मराठीसाठी एक जागा आहे. नंतर higher higher secondary teacher language इंग्लिशसाठी एक जागा आहे. एकूण जागा आहे सहा. सूचना बघा काय आहेत. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर नोंदणी केली तेच उमेदवार अर्ज करू शकतात. इच्छुक अर्हता धारण करत असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पवित्र पोर्टलवर सूचनांचं पालन करावं. पहिली ते इयत्ता पाचवी, इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा T E T C E T उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी ई टी ई टी करता प प प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागला असेल तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. इयत्ता सहावी ते आठवी गटातील विज्ञान, गणित विज्ञान गणित विज्ञान विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T गणित विज्ञान पेपर देऊन टी ई टी कोणत्याही विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, सी ई टी पेपर दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पहिली ते आठवी, नववी ते बारावी अध्यापक विद्यालय गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता उपलब्ध आहे. सदर सूचनांमध्ये नमूद केले शासन निर्णय वाचन करावं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.